लय पब्लिक आहे पण मला नाही लाज वाटत बोलायला. पोरी पण माझ्या तोंडात बघतात तरी लाज नाही वाटत. पिशवी सांभाळायला बघू शकता, करण नेहमीसारखा पिशवी बघू शकता. करणची कॉमेडी राहते नाही. आता साडे नऊशेला बूट घेतले तर आम्ही दोन. आता करण खुश झाला आपले बूट घेऊन, नाचायला लागला. आता करण्यान मी आमच्या रूमला आलेला आहे, बघू शकता.
हमारे साथ आ गए हम बॅक टू होम.
ब्लॉगच्या शेवटपर्यंत राहा, ब्लॉग अजून काही संपलेला नाही.
अजून बाकी आहे भाजी अजून.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एस वन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण डेली ब्लॉग नाही टाकत, आपल्याला कंपनीत जावं लागतं, त्याच्यामुळे बघू शकता आपली तयारी झाली आंघोळ बिंघोळ करून. आता मित्र पावडर बिवडर लावत आहे आणि एक मित्र आपल्याकडे आहे बाहेर, त्याने केले आज सकाळचं आंघोळ. बघू शकता, तो पण तुम्हाला दाखवतो मी. हा बघू शकता, हा आपला, याने आंघोळ केले आज, काय टेन्शन नाही. करणवर बघ, जर कोणी सिंगल पोर असेल ना तर त्याच्यासाठी सिंगल आहे माझा मित्र. चला भेटूया आता पुढे. दोघं आलेलो आहे त्या साईडला, आता आमचा मित्र त्या साईडला राहिलेला आहे.
आमचा मित्र त्या साईडला राहिला. आपला मित्राचा व्हिडिओ कॉल चालू आहे, इम्पॉर्टंट.
तो मित्र लेट झालाय, त्याच्यामुळे उशीर होईल थोडा ब्लॉगसाठी, ऍडजस्ट करा तेवढा. करण भाई चाललेला आहे पुढे, बघू शकता तुम्ही. आपला फेमस करण्या, कमी नका समजू त्याला, लय फेमस झालेला आहे तो.
दोघांपेक्षा फेमस तो.
तर बघू शकता आता आम्ही चाकणच्या बाजारामध्ये पोहोचलो आहे. त्याचबरोबर चिकनच्या दुकानापासून सुरुवात होत आहे आता. बघू शकता तिघे पण मित्र आहे, तो करण्या, हा आम्ही. आता तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो. चाकणच्या बाजारामध्ये आलेले आहेत आम्ही. बघू शकता मासे. करण्या तू खाणार का?
आज लय बंगरी मासे की चांगलं नाही.
तू नाही खाणार? फळे पण बघू शकता, फळे. बाजार शनिवारी आणि रविवारी असतो. तर आता आम्ही आमच्या रूममधला किराणा संपला, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहे भाजीपाला घेण्यासाठी.
आमच्या रूम मध्ये काहीच राहिलं नाही आहे. आमची रूम झाली आहे खाली, आता आम्ही आलो भरायला तिला.
आता आम्ही मसाला घेण्यासाठी आलो आहे, बघू शकता तुम्ही. तर मसाल्याचं दुकान आहे चाकणमध्ये असतो इथे, बघू शकता इथे. आता आम्ही जिरा घेतलेला आहे पिशवी सांभाळायला, बघू शकता. करण नेहमीसारखा पिशवी बघू शकता, करणची कॉमेडी राहते नाही, बघू शकता पब्लिक. आता करण पिशवी घेऊन जाणार पुढे, त्याच्या मागे आम्ही. आपले मित्र भेटलेले आहेत दोन्ही, ते दोघ जण मित्र भेटले आहेत आपल्या कंपनीतले, बघू शकता.
आता आमचा मित्र भेटलाय, त्याचं तोंड बघून तुम्हाला ओळखला असेल कुठला आहे, बघू शकता. बाजारात आलेलो आहेत आता आम्ही. कांदे कांदे
काय घ्यायचं आपला कांदा घ्यायचं ना?
कांदे कसं घ्यायचं? कांदे कशा द्या? वीस रुपये किलो. पन्नासला अडीच किलो
पन्नासला घे ना मग अडीच किलो.
घ्यायचं का?
हा मग
चल करण्या घ्या पन्नासचा अडीच किलो.
मी घ्या काय बाबा येड्या
टोमॅटो आहे, राहू दे. टोमॅटो आलू नको ना आपल्याला.
चला आता आम्ही टोमॅटो घेतलेले आहेत. आता चला आता परत पुढे आम्ही आता चाललो पुढे, बघू शकता. आता पुढे आता बघू काय घ्यायचं ते. आता आमचा बाजार झाला आहे, आता आम्ही चाललेलो आहेत पुढे. आता चटई बिटई घ्यायचं आहे, चटई पाय बघू शकता मित्र मागेच माझ्या. लय पब्लिक आहे पण मला नाही लाज वाटत बोलायला. पोरी पण माझ्या तोंडात बघतात तरी लाज नाही वाटत. गाडीवाला काय पुढं उडवायला धरलाय. मोठ्या ज्यूसमध्ये आलेलो तर आम्ही आता मँगो ज्यूस प्यायला. करण्याचा गावकरी गेला पुढे, आम्ही तिघे बघू शकता. आता आम्ही लवकर गेलेला आलो, बघू शकता तुम्ही. आमचा मित्र बाहेर बसला. बरं करण्या तू तो घेतो का? हा पण बरं, आणि याच्यापेक्षा पहिलेच आवडत हा कसं पहिलेच घ्या. याची जोडी द्या बरं.
त्याचा एकदा ना अजून
तुला कोणत्या घ्यायची करण्या? आम्ही बूट बघितलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता करण्या बुटा घालून झालाय खुश.
मस्त दिसते रे पण एक नंबर.
करण्याला बाहेर दिस.
एकदम चिकनी माल पटन काय खाता
अरे बाबा दोन चार एक ना.
आता साडे नऊशेला बूट घेतले तर आम्ही दोन. आता करण खुश झाला आपले बूट घेऊन, नाचायला लागला बाजार घेऊन.
त्या साईडला चल.
शॉपिंग झाली आमची, शॉपिंग शॉपिंग झालेली आहे आमची.
ए त्या साईडला चल ना येड्या.
चला आता आम्ही रूमला चाललेलो आहेत. बरोबर इथे बघू शकता चाकणमध्ये कसं हिरवगार आहे, झेंडूची फुलं, झेंडूचा बाग बघू शकता.
ए चला भाजी बिजी घेतो.
चला
अरे येड्या झेंडू फुलं काय बघले नाही का?
बघू शकता समोरचं वातावरण कसं आहे. तर आम्ही आमच्या रूमला आलेलो आहोत. आमचा मित्र बघू शकता पुढे कसं चाललंय. त्याचबरोबर वातावरण पण बघू शकता, खतरनाक वातावरण आहे. बघू शकता पुढे वातावरण, हे बघू शकता वातावरण. त्याचबरोबर आम्ही दोघे पण दाखवतो तुम्हाला. इथे आमची रूम आहे जवळ. आता करण्यान मी आमच्या रूमला आलेलो आहे, बघू शकता.
आ गए हम बॅक टू होम.
ब्लॉगच्या शेवटपर्यंत राहा, ब्लॉग अजून काही संपलेला नाही.
अजून अजून बाकी आहे भाजी अजून.
तर नमस्कार मित्रांनो, आता रूममध्ये पोचलो. नुसतं ब्लॉग बनवूनच काम नाही चालत, रूम पण झाडावं लागते. मित्र बाहेर गेलेले आहेत, आता आपण रूम झाडू आपला. तर आता आपण आपले रूम झाडत आहोत. हे बघू शकता, आपण रूम झाडत आहेत आपली. लाजायचा विषय येतच नाही याच्यामध्ये. बघू शकता, फुल रूम झाडताय आपली आपण. लाजला कमी आला राहिला. लाजायचं नाही, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, चिकन करायचं आज. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण पूर्ण भाजीपाला लावलेला आहे आपला.
हे चहाशीला आठवड्याला चहा पूर्ण घ्या, चहा प्यायला.
आम्हाला चहाशिवाय आमचा दिवस जात नसतो. तर बघू शकता, आपल्या ब्लॉगच्या शेवटपर्यंत राहा.
चालू कर कॅमेरा लवकर. बंद बंद करेन बरं का.
त्याचबरोबर आपला करण मित्र हा नुसता बकरी सांगा बोलत राहतो, नुसती बकरी.
पंखा नाही लावला का?
बघू शकता, आता एवढं गरम झालंय.
कर ना.
ब्लॉगच्या शेवटपर्यंत राहा. भेटूया आता पाच मिनिटात.
हा.
व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.